बायकून पोर घेतली त्यांना तिघाला आणि गेली यात्रेत फिरायला.
हा. घेतलं. गेला यात्रेत फिरायला.
आता अख्खी यात्रा फिरलो, पण एक रुपया सुद्धा खर्च केला नाही.
फिरला. आता हे काय माणूस आहे का?
अजिबात अरे काय घेतलंच नाही पोरांनी बिन बायकोने बी. आणि एक फुटाणावाला बसला होता तिथे.
लाज काज.
लाज काज. मग पोरं गेली आणि तिथं उभा राहिली. त्यांना मला बाळांनो काय पाहिजे तुम्हाला?
हा. काय पाहिजे?
पोरं म्हणली पप्पा आम्हाला फुटाणं पाहिजे.
फुटानं.
अरे म्हणलं असं काय मागताय रुपये 2 रुपयाचं?
हा.
त्या फुटाण्यावाल्याला म्हणलं दिलं, म्हणलं 100 रुपयाचं फुटाणं. त्याने मी मापटं भरून दिलं.
100 रुपयाचं दे. दिलं.
घेतली एका पिशवीत आणि घरी घेऊन गेलो.
घेतलं. गेला घरी.
बसलो घरी.
बसला.
पोरांना खाताना सांगितलं फुटाणं खायचं, पण एक एक फुटाणा खायचा.
हा. खायचं. एकच फुटाणा खायचा.
गप्पा गप्पा जर खाल्लं तर उराव बसून खप्पा खप्पा हाणीन.
खाल्लं. अयो.
पोरांनी तेवढंच ऐकलं.
म्हणजे बिली पोरं बिली बिली.
पिली पोरं, दबाव पडला, दबाव पडला.
दबाव दबाव.
पोरांनी एक एकच खाल्ला आणि पोरं गेली झोपायला.
खाल्ला. गेली झोपाय.
आता हे पोरांना मी सांगितलं होतं, पण बायकोला कुठं माहित आहे.
हा. नाहीच की.
बायकोनं आली आणि पिशवी बघितली.
म्हणजे तुम्ही बोलायला लागला एकामेकाला.
बायकोनं खाल्लं गप्पा गप्पा. हा, आणि बायकोनं फुटाणीच पिशवी घेतली, खाल्लं गप्पा गप्पा गप्पा.
हा. गप्पा गप्पा.
तिला माहितच नाही.
हा.
आता फुटाणे बिटाणे खाल्लं आणि गेलो झोपायला आम्ही.
हा.
आता संध्याकाळी 10-11 वाजल्या आणि एका रूम मध्ये पोरं, एका रूम मध्ये आम्ही दोघं बसलोय.
तुम्ही दोघं. हा. पुढं सांगा, पुढं सांगा, पुढं सांगा.
सांगतोय सांगतोय सांग. आता किती वर्षात मी जवळजवळ 10-12 वर्षात नालतो.
लय वर्षात नाही आलेला.
म्हणल्यावर नवरा बायकोचं काही मन चालत नाही मला.
पुढं सांगा, पुढं सांगा, सांगा.
सांगतोय सांगतोय आणि असं जरा गोडीला आलो.
पुढं सांगा, सांगा.
सांगतोय सांगतोय आणि असं झोपायला लागलो.
पुढं सांगा.
सांगतोय की दम काढ के बाई, दम काढ केला. आता तुलाच लय उबाळी आली होय.
सांगा म्हणतोय. सांगा हो.
आम्ही दोघं झोपलो, अंगावर घेतली, आमचं प्रेम प्रेम झालं.
झोपला. घेतली. झालं.
तेवढ्यात बारका पिंट्या उठल्या.
बारकं पोरग.
बारका उठलं आणि थोरल्याला कसं करतय, हे दादा उठ की, पप्पा काय करतात बघ की.
हा. कसं? ए दादा उठ की. होतार पोरग म्हणाल.
मग काय तर पोरग म्हणलं बारक.
मग काय झालं?
तेवढ्यात मोठं पोरग काय म्हणतंय, बरं झालं आपण एक एक फुटाणा खाल्ला, मम्मीनं खाल्लं फुटाणं गप्पा गप्पा, म्हणून पप्पा आता उराव बसून हाणत्यात खप्पा खप्पा.
काय म्हणताय? खाल्ला. गप्पा गप्पा. माणसा खपा खपा आणि गप्पा गप्पा. पोरांना चारलं नाही. नशीब.
बरं जाऊ द्या, आपण झालो दोघं चौघ जणी.
हा.
आपल्याला कुठं जायचं आहे?
अरे बाबा गावची आली यात्रा.
कार्यक्रम ठरवायचा जायचं आहे.
कार्यक्रम ठरवायचा जायचं.
सुनीता राणी बारामतीकर यांचा कार्यक्रम चालू आहे.
चालू आहे.
जायचं, त्यांची दोन चार गाणी ऐकायची.
पण आपल्या मेन माणूस, या कंपनीचे मालक मास्टर रोहन कुमार बंगल्यात जायचं का?
पण आपल्याच मेन माणूस कंपनीचे छोटे मालिक यांच्या बंगल्यावर जाऊ. डायरेक्ट बंगल्यावर जायचं. चला जायचं.
बंगल्यात जायचं का? चला.